मी आज काँग्रेस पक्षाच्या विधानसभेच्या सदस्यत्वाचा आज राजीनामा अध्यक्षांना भेटून दिलेला आहे आणि त्यानंतर मी काँग्रेस वर्किंग कमिटी, काँग्रेसच्या अ, अ, प्राथमिक सदस्यत्व याचा मी राजीनामा आणि विधिमंडळ काँग्रेस पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा आज मी दिलेला आहे. आणि अ, मी काँग्रेसमध्ये होतो तोपर्यंत मी प्रामाणिकपणे पक्षाचं काम केलेलं आहे. मला कुठलाही तक्रार कोणाबद्दलही करायची नाही आणि मी कोणाबद्दल व्यक्तिगत माझ्या मनात कुठल्याही प्रकारची वेगळी भावना नाही. मी प्रामाणिक जोपर्यंत काँग्रेसमध्ये होतो तोपर्यंत प्रामाणिकपणे पक्षाचे मी काम केलेलं आहे.
ए बूम घे ना तिकडे, हात घे ना.
यापुढची राजकीय दिशा मी एक दोन दिवसामध्ये निर्णय घेईल. अद्याप मी ठरवलं नाही, मला काय अवधी लागेल. दोन दिवसामधून दोन दिवसामध्ये मी माझी राजकीय भूमिका पुढची काय असेल याबद्दल निवेदन निश्चित करेन.
एबीपी बी खाली घे ना.
देखिए, मैं मेरा you are asking the same question again and again. I will categorically deny all such uh, sort of allegations. I have not said anything about anybody, nor it is in my uh, nature to complain about any person. मैंने मेरा खुद का इंडिव्हिज्युअल फैसला है, मैंने किसी एम एल ए से बात नहीं. मला हे जाहीरपणे सांगितलं पाहिजे, मी राज्याचा मंत्री असताना सुद्धा इतर पक्षातल्या आम भाजपसहित इतर पक्षातल्या आमदारांना सुद्धा विकासात्मक कामासंदर्भात मदत केलेली आहे.
अरे तुम्ही ढकलता कशाला त्याला पुढे?
मी कधीही भेदभाव असा केलेला नाही. शेवटी राज्य म्हणून विचार करावा लागतो आणि मी निर्णय घेत असताना सर्व आमदारांना, मग तो कुठल्याही पक्षाचा असो, सर्वांना मी निधीचे कमी जास्त प्रमाण झालं असेल पण सर्वांना निधी मी दिलेला आहे.
अरे सर सर कृष्णा सर. काय करायला लागला? अरे हलवता तिकडून तिकडून यार.
मला मुद्दा सीट शेअरिंग सीट शेयरिंग के बारे में जितनी रफ्तार होनी चाहिए शायद उतने रफ्तार से काम नहीं हो रहा है, ये मुझे भी महसूस हो रहा है. और इसीलिए निश्चित तौर पर मेरा मेरे को अभी बोलने कोई अधिकार नहीं है, जो देख रहे हैं उनका काम है, पर वो अगर जल्दी तरीके से होता तो फायदा निश्चित एम वी ए को हो सकता था.
लेटसअप खाली घे ना जरासं. लेटसअप खाली घे ना. अरे तिकडे नाही भाऊ, मी मध्ये थोडी टाकते, तिकडे नाही येत, मला थोडी.
देखिए, don't ask me some leading question. अशोक चव्हाणांना पक्षाला खूप दिलं हे निश्चितच बरोबर आहे आणि अशोक चव्हाणांनी सुद्धा पक्षाकरता खूप केलं, हे दोन्ही गोष्टी आहेत, दोन्ही गोष्टी बरोबरीने आहेत. त्यामुळे अशोक चव्हाण हे जिथे राहिले ते प्रामाणिकपणे राहिले हे मला मुद्दाम सांगितलं पाहिजे. पक्षाने मला मोठं केलं आणि मी सुद्धा पक्षाकरता काही कधी कमी केलं नाही, मला मुद्दाम सांगितलं. मैं मैंने मैं किसी भी नेता से मैंने बात नहीं की है. मैं किसी को नेता से बात करने में मेरे को दिलचस्पी इसलिए नहीं कि हर आदमी का एक इंडिविजुअल फैसला होता है.
कृष्णा सर हात हिलाय मत.
मैं कोई उनके फैसले से मेरे को कोई ये मेरी कोई इसमें ये नहीं है, इन्वॉल्वमेंट नहीं है. आज मैंने सही बोलूं तो मैंने आज मैं मैंने किसी से भी आज बात नहीं की because ऑब्वियसली इतने सारे नेतागण हैं जो मेरे नज़दीक संबंध है, ऑब्वियसली मेरे से मेरे को चाहते हैं, उनका फ़ोन आए थे, but I did not respond at the
मॅडम, जरा आता थांबा, बाकीच्यांना पण प्रश्न विचारू द्या प्लीज. सगळे तुम्हीच पुढे उभारले तर तुम्ही
अरे तिकडे धक्का येतात, काय करणार यार?
moment because आज जो फैसला हो चुका था उसमें मी तुम्हाला सांगितलं कोण काय करेल हे मला माहीत नाही, पण माझी जे माझी भूमिका आहे, मी कुठल्याही आमदारांना संपर्क साधलेला नाही.